नमस्कार मित्रांनो, चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. तरी सुद्धा भाजप आणि मित्र पक्ष मिळून बहुमत जरी असले तरी देखील अमित शहा, Modi आणि भाजप नेत्यांच्या चेहऱ्यावरती जसं हसू पाहिजे होतं आणि जसा उत्साह पाहिजे होता तसा उत्साह मात्र दिसून येत नाही. मित्रांनो, Congress पक्ष आणि मित्र पक्ष निवडणूक हरून सुद्धा जिंकल्यासारखा उत्साह साजरा करत आहेत, परंतु भाजप आणि मित्र पक्ष निवडणूक जिंकून सुद्धा हरल्यासारखंच आहे. निवडणुकीपूर्वी जे भाजपच्या लोकांची इच्छा होती, जे वक्तव्य होते, जे नारे होते, जी Modi ki guarantee होती, अब की बार चारसो पार, कुठे गेले आता हे नारे? विचारा जरा त्यांना. आपल्या भारत देशातील जनता एवढी मूर्ख नाहीये जेवढी भाजपची लोक समजत होती. त्यांनी दाखवून दिलं आहे मतपेटीमधून की धर्माच्या नावाखाली जनतेला फक्त एका लिमिट पर्यंत मूर्ख बनवू शकतात. महंगाई के बारे में कुछ भी नहीं बोलेंगे, लेकिन धर्म के नाम पे सबको गुमराह करने की आदत माननीय श्री नरेंद्र जी Modi की है. डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने कहा था, जब अपना देश धर्म और जाति के नाम पर राजकारण करेगा तब इस देश को और अपने संविधान को खतरा रहेगा. पण मित्रांनो, चारशे पारचे नारे देणाऱ्यांना साधं तीनशे पार देखील झालं नाही आणि स्वबळावरती तर फक्त दोनशे पार देखील करता सुद्धा आलं नाही. आणि काय तर म्हणे संविधान बदलायचं आहे म्हणून आम्हाला चारशे पारची मेजॉरिटी हवी आहे. अरे चारशे पार काय, तुम्हाला जनतेनं तीनशे पार देखील होऊ दिलं नाही, कारण जनतेला या देशाच्या संविधानावरती विश्वास आहे. तुम्ही कितीही कट कारस्थानं करा, संविधानाला हात देखील लावू शकत नाही. देशातील ही जनता पेटून उठेल जर असं तुम्ही काही करायचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीस ला तीनशे तीन स्वबळावरती लढून सत्ता स्थापन केली होती. यावेळी काय झालं? सत्ता स्थापन करायला सुद्धा तुमच्याकडं मेजॉरिटी नाहीये, बहुमत नाहीये. तुम्हाला सत्ता स्थापन करण्यासाठी सुद्धा दुसऱ्या मित्र पक्षांवरती डिपेंड राहावं लागत आहे. आणि काय तर म्हणी वॉर रुकवा दी पापा. अरे तुम्हाला या देशातली वॉर थांबे ना तुमच्याच्यानी आणि तुम्ही देशाबाहेरची वॉर रुकवायला चाललात. वा मोदीजी वा. पण लोकांना आता समजलं आहे, तुम्ही महागाईवरती बोलायला तयार नाहीत, मणिपूरवरती बोलायला तयार नाही, देशात किती दंगली झाल्या त्यावर बोलायला तयार नाही. प्राईम मिनिस्टर झाल्यापासून तुम्हाला साधी एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायला सुद्धा टाइम नाहीये. लक्षद्वीपला फिरायला टाइम आहे, फोटोशूट करायला टाइम आहे, पण तुम्हाला या देशासाठी टाइम नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर संविधान विरोधी असाल ना तर या देशातील जनता मात्र संविधान रक्षक आहे हे लक्षात ठेवा. आणि आता तर तुम्ही संविधान बदलायचा विचार सुद्धा सोडून द्या, कारण तिथं तुमच्या मानगुटीवरती बसायला आमचा वाघ येणार आहे. युपीतील नगीना मतदारसंघातील जनतेला मी धन्यवाद देतो, त्यांनी आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी चीफचे ऍडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना एक लाख एक्कावन्न हजारच्या लीडने विजयी केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आता कोणीच विचार देखील करू शकणार नाही संविधानाबद्दल बोलण्याचा, कारण आमचा संविधान रक्षकाचा आवाज आता त्या दिल्लीच्या संसदेत घुमणार आहे. युपीतील नगीना मतदारसंघातून निवडून आलेल्या चंद्रशेखर आझाद यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि नगिना मतदारसंघातील जनतेचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.